नमस्कार मंडळी, मी त्रिशला cloud marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, RTEचं नवीन अपडेट आलेलं आहे. maharashtraमध्ये RTE admission 2026-27 साठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, याची शेवटची तारीख ही 10 मार्च असणार आहे आणि यासाठी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, यासाठी आता नवीन एक बदल आलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही सगळी डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. मला अशी आशा आहे की सर्व पालकांनी आतापर्यंत सगळे डॉक्युमेंट्स रेडी केलेले असतील, कारण आताच्या नवीन अपडेटनुसार तुम्हाला आधीच, म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज भरणार आहात, ऑनलाईन अर्ज करणार आहात, तेव्हाच तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत. अजून एक महत्त्वाचा बदल झालेला आहे. आधी 3 किलोमीटरपर्यंतचा जो एरिया आहे त्यामध्ये आपण शाळा सिलेक्ट करू शकत होतो, पण आताच्या नवीन नियमानुसार फक्त 1 किलोमीटरच्या मधीलच शाळा आपण निवडू शकणार आहोत. मित्रांनो, हे दोन खूप मोठे बदल आहेत. एकतर 10 मार्चपर्यंतच याचे ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकणार आहात. सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे आधीच रेडी असणं आवश्यक आहे, कारण ऑनलाईन अर्ज करताना ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि 1 किलोमीटरपर्यंतच्या शाळा तुम्ही निवडू शकणार आहात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण हे admission nursery, junior KG, senior KG आणि फर्स्ट स्टँडर्ड म्हणजे पहिलीच्या मुलापर्यंत हे ॲडमिशन घेऊ शकतो आणि 8वीपर्यंत हे शिक्षण पूर्णपणे मोफत असतं. 25% जागा प्रायव्हेट स्कूलमध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी राखून ठेवलेल्या असतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट काय काय ठेवायचे आहेत आपल्याला जवळ. आधार कार्ड, आपल्या पाल्याचं आणि आपलं दोघांचंही Aadhaar card, birth certificate, address proof. मित्रांनो, हां, ॲड्रेस प्रूफमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही रेंटने राहत असाल तर तिथे मात्र तुमचं रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंटच चालणार आहे बरं का. इन्कम सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो, आपलं पाल्य जर दिव्यांग असेल तर दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट्स होते, हे नक्की लक्षात ठेवा. ही सगळ्या डॉक्युमेंटची पटकन तयारी करा आणि पटकन जाऊन आपल्या जवळच्या सायबर कॅफेवरून याचं ॲप्लिकेशन करा. मित्रांनो, तुम्हाला जर सगळं व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही घरीही करू शकता, पण मी शक्यतो सगळ्यांना घरी करा असं सांगणार नाही. पटकन जवळच्या आपल्या सायबर कॅफेमध्ये किंवा हे फॉर्म जिथे भरले जातात तिथे जा आणि हे फॉर्म पटकन भरून घ्या. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर लॉटरी सिस्टीमने सिलेक्शन होतं, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. सिलेक्शनची लिस्ट आपल्या पोर्टलवरती पब्लिश होणार आहे. हे जे पोर्टल मी तुम्हाला दाखवत आहे, या पोर्टलवरती याची लिस्ट पब्लिश होणार आहे. तर मित्रांनो, 10 मार्च लक्षात ठेवायचा आहे. वकिलांकडे जाऊन व्यवस्थित रेंट ॲग्रीमेंट करायचं आहे. उत्पन्नाचा दाखला आणि सगळी दाखले तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत आणि लवकरात लवकर आपल्या पाल्याचं ॲडमिशन आपल्या जवळच्या 1 किलोमीटरच्या शाळेमध्ये घ्यायचं आहे. तर ही होती RTEची अपडेट. कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud marathi.